नमस्कार, मी राणी कासलीवाला. आपण पाहतायत Digital Ahilyanagar आणि आता आपण आहोत बालिकाश्रम या रस्त्यावर. बालिकाश्रम रस्ता सध्या मृत्यूचा सापळा ठरतोय. अर्ध्या रात्री मद्यधुंद अवस्थेत चालकाने अक्षरशः या ठिकाणी धुमाकूळ घातला. मोठ्या प्रमाणात रिक्षा इथे उडवल्या गेल्या. हिट अँड रनचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळाला. या मद्यधुंद चालकाने अक्षरशः 3 ते 4 रिक्षा अक्षरशः चुराडा केला आहे. 2 टू व्हीलरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि आता आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात ही गाडी या घराला देखील धडकली आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हिट अँड रनचा प्रकार पाहायला मिळाला आहे. आता आपल्या बरोबर हे रिक्षा चालक आहेत ज्यांच्या मोठ्या प्रमाणात रिक्षाचं नुकसान झालंय, घराचं देखील नुकसान झालंय. दादा, काय सांगाल, काय रात्री प्रकार या ठिकाणी घडलाय?
मॅडम, रात्री 2:15च्या सुमारास एक मद्यधुंद अवस्थेमध्ये एक इनोव्हा चालकाने आमच्या गाड्याचे एकदम फार चुराडा केला. त्याच्यामध्ये घराचं पण फार मोठं नुकसान झालंय. आम्ही रोज करून खाणारे माणसं आहेत मॅडम. याच्यासाठी आम्हाला तुम्ही जेवढं सहकार्य करता तेवढं सगळ्यांचं.
बरं, तुम्ही रिक्षा चालक आहात का?
हो मॅडम.
बरं, ते ज्यांच्या घराचं नुकसान झालंय ते आहे का इकडे?
हा, मीच बोलतोय.
बरं, काय तुम्ही रात्री घरात झोपलेले होते?
हो, घरात झोपलेलो होतो मॅडम.
बरं,
2:15 मला असा एकदम मोठा बॉम्ब फुटल्यासारखा आवाज आला, त्याच्यामुळे मी जागे झालो. मग आमच्या सगळ्या मुलांना एकत्र केलं, मग त्यांना आम्ही धरलं.
मग पकडलं त्याला, पोलीस स्टेशनला नेलं?
हो, पोलीस स्टेशनला नेलं त्यांना.
काय सांगा?
मॅडम, रात्री 2च्या सुमारास इथे इनोव्हा कारवाल्याने भरपूर आमच्या 3 ते 4 रिक्षांना उडवलं आणि आमच्या रिक्षाचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर ते नुकसान आमचं व्यवस्थित हे करून देण्यात यावं. आम्ही गोरगरीब लोक, आमचं रिक्षावरच पोट आहे. रिक्षा चालवली तरच आम्ही घर चालवू शकतो, अन्यथा आमचं निवारवासनाचा प्रश्न आहे. यात प्रशासनाने लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा एवढीच अपेक्षा आहे.